स्वातंत्र्य दिनाच्या निमित्ताने इम्रान डफेदार सोशल वेलफेअर फाउंडेशन तर्फे शालेय विद्यार्थ्यांना शैक्षणिक साहित्याचं वाटप तसेच विविध मान्यवरांचा सत्कार करण्यात आला या उपक्रमामुळे विद्यार्थ्यांना आवश्यक वया पेन पेन्सिल ड्रॉइंग साहित्य आदी मिळून त्यांचा शैक्षणिक प्रवास अधिक सुलभ होणार आहे या प्रसंगी प्रमुख पाहुणे म्हणून युवा नेते इम्रान डफेदार व फाउंडेशनच्या मार्गदर्शिका श्रीमती यास्मिन डफेदार उपस्थित होत्या त्यांनी विद्यार्थ्यांना शिक्षणाचं महत्व पटवून सांगत भविष्यात अशाच सामाजिक उपक्रमांची गरज अधोरेखित केली कार्यक्रमात कार्य डॉक्टर अनिल जाधव बीबी पाटील सर बिराज मामा अनिल शिंदे खटावकर सर मस्जिद सणदी पूनम देसाई विनोद राणे हिदायत मुल्ला पंडित मामा शाहनवाज पटेल पांढरपट्टे मामा उमेद पठाण मोहसीन रद्राक्षे जाहिरुद्दीन जमादार रज्जाक मुल्ला शकील मणेर मोहसिन जकाते अशोक पुजारी मामा सचिन मासाळे जाफर मुझावरे यांच्यासह अनेक मान्यवरांचा सन्मानचिन्ह देऊन गौरव करण्यात आला कार्यक्रमाच्या यशस्वी आयोजनासाठी प्रदीप कदम पिंटू जाधव इम्रान बागवान जक्रिया शिरोळे मोहसिन नदाफ साद नाईक एजाज पिरझादे खालिद सणदी आर्यन बनसोडे विराज कुंभार सिद्दीक मोमिन, रफिक जमादार रहीम मुल्ला रफिक मुल्ला आदींनी परिश्रम घेतले पालक व उपस्थितांनी या उपक्रमाचा कौतुक करताना अशा सामाजिक उपक्रमांमुळे विद्यार्थ्यांमध्ये शैक्षणिक उत्साह वाढतो व वा समाजात शिक्षणाचं महत्त्व अधिक दृढ होतं असं मत व्यक्त केलं सत्यमुख प्रतिनिधी सलीम सांजापूरे इत्सलकरेंजी जनतेसाठी उणाशी ही भेटणारा आपला सत्यमुख लाईक करा शेअर करा आणि बेल आयकॉन ऑन करा मित्रांनो विसरू नका